सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण सुंदर अशी लांब बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर हे blouse आहे काठपदर साडीवरचं, त्याच बाहीची आपण आज डिझाईन बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला बाहीची उंची चेक करायची आहे. तर बाहीची उंची आहे 9.5 इंच. तर इथं मी बरोबरच कट करून घेतलेलं आहे 9.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच. आणि आता बाहीची रुंदी घ्यायची आहे. बाहीची रुंदी आहे 9.5 इंच, एकूण 9.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर कॅफाईट घ्यायचं आपल्याला 3 इंच. 3 इंच जिथे घेतलेला आहे तिथं आतल्या साईडने 1 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि जॉईंट भागाकडून आपल्याला 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे आणि बाहीला पाठीमागलच्या मुंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपण पाठीमागलच्या मुंढ्याचा आकार दिला, तर आता आपल्याला समोरच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बाहीच्या रुंदीचं सेंटर काढायचं आहे. सेंटरवरती पॉईंट द्यायचा आणि जिथं आपण सेंटर दिलेला आहे तिथून पाठीमागलच्या मुंढापासून खाली आपल्याला 0.75 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण बॉटम बघूया किती आहे. तर इथे बॉटम आहे 5 इंच. आता 5 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच आणि एक क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. तर आता आपण कट करून घेऊया. आपण अगोदर सुरुवातीला अस्तर कटिंग केलेलं आहे. तर आता <clears throat> काठपदर साडीवरचा blouse आहे तर त्याचं नखी वेगळी करायची आहे आणि जो blouse पीसचा कपडा आहे त्याच्यापासून आणि नखीपासून आपण दोन्हीचाही उपयोग करून छान अशी बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर इथं बोलत बोलत बाही पण आपली कट करून तयार आहे. तर अगोदर सुरुवातीला आपण इथं नखी कट करून घेऊया. बरोबर एकमेकांवरती ठेवायचं आहे आणि नखी कट करून घ्यायची आहे. आणि वरचा जो कपडा आहे ना blouse पीसचा, ते त्याच्या आपण चुन्या देणार आहोत बाहीला. तरी दोन्ही साईडच्या बाह्यांसाठी नखी तयार आहे. तर आता इथे एक थोडंसं मेजरमेंट टाकायचं आहे आपल्याला, बघायचं बसतं की नाही. आणि वरच्या साईडने आपण blouse पीसचा भाग ठेवूया. नखीचा खाली ठेवला आणि किती आहे इथं बघू, शिलाईमध्ये वगैरे जाणार आहे ते मिळून आपल्याला इथं 4 इंच किंवा 4.5 इंचाची नखी तयार होईल. इथं मी पॉईंट देते. जेवढी आपली नखी आहे म्हणजे काठ आहे तिथंपर्यंत आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून वरच्या साईडने मोजायचं आहे तर 6 इंच. आता आपल्याला 6 इंचाचा कपडा घ्यायचा आहे हा blouse पीसचा, तर ते थोडासा कमी आहे म्हणून मी काय करणार आहे, शिवते वेळेस जो जांभळा कलरचा काठ होता ना, काठाच्या साईडने खालून एक कपडा, तो पण मी इथे यूज करणार आहे. म्हणजे काठच थोडासा वाढवावा लागेल मला. असं थोडंफार कमी जास्त असेल तर आपल्याला इथं कमी जास्त वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे दुसरी आणखी एखादी पट्टी जोडली तरी चालतं खालच्या साईडने, किंवा लेस वगैरे लावली तरी चालतं. तर इथून बरोबर मधातून हा blouse पीसचा कपडा कट केला. तर आता दोन्ही बाह्यांसाठी कट केलेला आहे, हा एका बाहीसाठी आणि दुसरा एका बाहीसाठी, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. आता चुन्या देत इथं आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. छोट्या छोट्या चुन्या द्यायच्यात, कोण प्लेट्स म्हणतं कोण चुन्या म्हणतं किंवा फ्रील वगैरे असं काही तुम्ही जे म्हणतात ते म्हणू शकता. अशा छोट्या छोट्या चुन्या द्यायच्या आहेत. अगोदरच मेजरमेंट टाकून घ्या, म्हणजे कसं आहे नंतर बाहीची उंची, blouse पीसचा कपडा वगैरे पुरतो नाही पुरतो हे आपल्याला अगोदरच चेक करायचं आहे. कमी पडला तर तिथं जोड व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे काय करायचं अगोदरच चेक करायचं, किंवा आहे त्यापेक्षा थोडीशी बाहीची उंची जरी तुम्ही कमी केलात तरी चालतं. तशा छोट्या छोट्या चुन्या देऊन घ्यायच्या आहेत सर्व जो blouse पीसचा कपडा आहे ना त्याला. तर इथे मी पाठीमागलचा पण भाग कट केला आहे, नंतर समोरचा भाग कट केला आहे आणि एवढा शिल्लक कपडा होता त्यामधून आपण ही बाहीची डिझाईन बनवत आहोत. जर आपण साधी जर बाही केली तर आपल्याला थोडासाच कपडा लागतो आणि आपण अशी डिझाईनची वगैरे बाही केली तर दुप्पट कपडा लागतो आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. असं डिझाईन वगैरे तुम्हाला फ्रील वगैरे काही करायचं असेल तर बाहीच्या दुप्पट कपडा आपल्याला लागतो. आपली नॉर्मल बाही असते ना त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे दुप्पटच म्हणा. पूर्ण कडेपर्यंत अशा चुन्या देऊन घेतलेल्या आहेत. तर आता आपण दुसऱ्या पण साईडने चुन्या देऊन घेऊया. एकदा चुन्या देऊन घ्यायच्या आणि नंतर वरून प्रेस फिरवून या चुन्या सेट करून घ्यायच्या आहेत. थोडासा कपडा जो आहे ना तो फुगीर आहे, त्यामुळे चुन्या पण व्यवस्थित अशा बसणार नाहीत. ज्यावेळेस आपण प्रेस करू ना त्यावेळेस ह्या चुन्या व्यवस्थित दिसतात आणि सेट पण होतात व्यवस्थित. एकमेकांवर एकमेकांवर अशा व्यवस्थित चुन्या तयार करायच्या आहेत आणि शिलाई द्यायचं आहे. ज्या खालच्या साईडने जशा डायरेक्शनमध्ये प्लेट्स केल्या होत्या म्हणजे चुन्या दिल्या होत्या तशाच वरच्या पण साईडने तशाच करायच्या आहेत सेम. पूर्ण मी अशा वरच्या साईडने पण चुन्या देऊन घेते. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न तयार आहेत. ज्या कोणा ताईला ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. तर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती मला फक्त तुम्ही हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. माझ्या पॅटर्नहून blouse जे आहेत ना ते खूप फास्टमध्ये होतात, पटकन तयार होतात आणि blouse कट करायला फक्त 4 ते 5 मिनिट लागतं आणि मापाच्या ब्लाऊजून पण मापं घ्यायला खूप कमी लागतात. 4 ते 5 मापं आणि 4 ते 5 मिनिटांमध्येच आपलं blouse कट करून तयार होतं आणि पॅटर्नहून blouse एकदम परफेक्ट येतात आणि हे पॅटर्न तुम्हाला घरपोच मिळणार आहेत.
सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने दिवसातून भरपूर सारे blouse होतील माझे पॅटर्न ऑर्डर केल्यानंतर शिवायचे. तर ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे. तर इथं चुन्या देऊन झाल्या, थोडे थोडे दोरे आहेत साईडने, ते दोरे कट करून घ्यायचे. तर आता इथं प्रेस करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण बाहीला मी चुन्या देऊन घेते. आणि अगोदर आपण इथं नखी जोडूया. तर नखीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आणि अशी ठेवायची आहे ज्या चुन्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती. आणि शिलाई द्यायचं आपल्याला पाव इंचावर. एकदम आपल्याला सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे, वाकडी तिकडी शिलाई जाऊ द्यायची नाही. व्यवस्थित जोडून घ्यायचे. दोरे वगैरे निघालेले ते कट करून टाकायचे असतात. आता इथे तुम्हाला जांभळ्या कलरचा कपडा दिसत असेल ना काठाच्या साईडने, तो पण मी यूज करणार आहे, कारण थोडीशी आपल्याला बाहीची उंची कमी पडत आहे. तर एक शिलाई दिलं की नंतर वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित नखी आपली सेट होते आणि बसते व्यवस्थित, अशी वर उचलणार नाही तिथं. तर इथं नखी जी लावलेली आहे तिथे तुम्ही लेस पण लावून घेऊ शकता, खालच्या साईडने बॉटमला आणि इथं सुद्धा तुम्ही लेस लावून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी दोन्ही बाह्या तयार केल्यात आणि प्रेस पण करून घेतलेला आहे. तर प्रेस केले की अशा व्यवस्थित चुन्या ज्या आहेत म्हणजे प्लेट्स आहेत ना त्या सेट होतात. आता मी या पद्धतीने ठेवलेलं आहे. जे काठ आहेत ना ते माझ्या साईडने केलेले आहेत दोन्ही साईडचे. आणि आता अस्तरच्या बाह्या वर ठेवायच्या आहेत. अगोदर समोरचे भाग समोरासमोर ठेवायचे आहेत अस्तरचे. वर ठेवत असताना हे पहा, समोरचा भाग समोरच्या साईडने आणि दुसऱ्या पण बाहीचा समोरचा भाग समोरच्या साईडने, म्हणजे इथं उलटं सुलटं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दोरे ओढायचे नाहीत ब्लाऊजचे, दोरे जर निघाले असेल तर ते कात्रीने कट करून घ्यायचे. तर आता आपण बॉटमला शिलाई देऊन घेऊया पाव इंचावर. दुसऱ्या पण बाहीला आपण शिलाई देऊन घेऊया खालच्या साईडने. या प्लेट्स असतात ना त्यांना इस्त्री केल्याशिवाय पर्याय नसतो, कारण त्या सेट होतात, म्हणून आपल्याला इस्त्री करायची आहे त्याला, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथं आपण दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई नेहमी अस्तरच्या साईडने द्यायची असते. जी कोणती पट्टी लावलेली असते ना आपण दुसरी, त्याच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायचं, किंवा अस्तर लावलं असेल तर अस्तरवरून. आता खालच्या साईडने अस्तरचा भाग फोल्ड करू आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेऊया. तर इथं त्यांनी लेस वगैरे लावायला काही सांगितलेली नाही, साधी सिंपलच बाही अशीच पाहिजे होती त्यांना, त्यामुळे साधी सिंपल बनवलेली आहे. जर तुम्हाला खालच्या आणि वरच्या साईडने लेस लावायची असेल, म्हणजे काठ जे आहेत ना खालच्या एक बॉटमला आणि इथं जी आपण आता शिलाई दिलेली आहे आतमधली, त्याला एक तुम्ही इथं लेस लावून घेऊ शकता, छान दिसते तसं पण. तर आता मी पूर्ण साईडने मी अशी शिलाई देऊन घेते.
म्हणजे आपल्याला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपण इथं blouse पीसचा कपडा आहे तो असं सरळच शिवून घेतलेला आहे, म्हणजे प्लेट्स वगैरे देऊन. तर असं आपल्याला अगोदर अस्तर ठेवून शिलाई देऊन घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून टाकायचा असतो. सुंदर बाहीची डिझाईन तयार होते, तुम्ही पण नक्कीच तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथं एवढंच की या बाहीला कपडा थोडासा एक्स्ट्रा लागतो, कारण प्लेट्स द्यायच्या आहेत पूर्ण बाहीला आपल्याला. हे पहा कशी छान दिसते बाही. तर याच पद्धतीने आपण दुसऱ्याही बाहीला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून देऊया. आजकाल या बाह्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि मस्त दिसतात आणि जास्त फुगा पण येणार नाही याला. व्यवस्थित आपली जशी साधी बाही असते बसते ना तशीच बसत, फक्त एवढंच की इथं आपण प्लेट्स दिलेले आहेत आणि खाली नखी लावलेली आहे. ह्या फुगीर होणार नाहीत प्लेट्स. ज्यांना फुगा हवा असेल तर त्यांनी उंचीमध्ये पण वाढवावं लागेल. तर इथं मी फुगा वगैरे नको होता त्यांच्यासाठी म्हणून असं प्लेनच केला चुन्या म्हणजे प्लेट्स. तर ही पहा अशी बाही आपली तयार आहे. तर मी इथं एक शिलाई देऊन घेतलेली आहे साईड फिटिंगची. सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर मग ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.